महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
मंडळी, आपल्या सर्वांचं Khillar Maharashtrachi shaan चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही Khillar ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर iOS आणि Androidसाठी जे तयार केले ते लगेच डाउनलोड करा. iOS आणि ॲप स्टोअरला गेल्यानंतर आणि प्ले स्टोअरला गेल्यानंतर KHILLAR search करा आणि हे ॲप लगेच इन्स्टॉल करा. या ॲपवरती सर्व माहिती आपण तुम्हाला जास्तीत जास्त आता स्वतः शेतकरी हे करतात आहे, तर या ॲपमध्ये तुम्हाला काही काही शेतकरी त्यांच्या दावणीला असलेल्या गाईला, कालवडीला, खोंडाला कशा पद्धतीचा खुराक, वैरण देतात याची माहिती, त्याशिवाय बरंचसं काय म्हणू आपण त्याला की काही खुराकाचे वेगवेगळे पॅटर्न्स पण आहेत, तर ते देखील आपल्याला तेथे दिलेले पाहायला मिळणार माहिती. आणि आता सध्या आपण पाहत असलेल्या या दोन जातीवंत गायी, यातले एका गायीचं एक वेत झालंय, एक गाय पहिल्या वेताला गाभण आहे. आत्ता जातीवंत तिकोंडी लाईन असेल, हौशा लाईन आहे, या लाईनच्या ह्या गायी सध्या आपण पाहतोय. आणि यातली ही एक गाय आहे तिकोंडी लाईनची, तिला जुळी वासरं झालेली, त्या जुळ्या वासरांचा खुराक आज आपण आज आणि उद्यामध्ये दोन वेगवेगळे भाग पाहणार आहोत. गाई गाब राहिल्यानंतर 9 महिने कोणकोणता खुराक किंवा तिला टॉनिक किंवा काय काय दिलं जातं ही माहिती आपण एका अनुभवी शेतकरी साताऱ्यातील त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि दुसऱ्या भागामध्ये जन्माला आलेली जुळी वासरं, जुळ्या वासरांना कशा पद्धतीने मालकाने तयार केलं, खुराक, वैरण आणि त्यांचा कशा पद्धतीचे त्यांना मिनरल मिक्सचर किंवा काय काय फीड ते देत होते याबद्दल माहिती घेणार. मालक नमस्कार.
हां, नमस्ते दादा.
आम्हाला तुमचं एकदा नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझे नाव अविनाश लक्ष्मण केंजळे, मुक्काम पोस्ट कठापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 97300 89001 व दुसरा नंबर 9209209 001.
मालक, आता सर्वात पहिला प्रश्न हा असा आहे की गाय आमच्याकडं, आम्ही सर्व शेतकरी, आम्ही प्रेक्षकांनी गाय आमच्याकडं आहे. आता गाय चांगल्या जातीवंत वळूकडून गाभण आहे आणि गाय पण एक क्वालिटीची गाय आहे, तर त्या गायीला 9 महिन्याच्या काळामध्ये काय खुराक, काय फीड किंवा आता आम्ही समोर बरंच काही पाहतोय, तर तो आम्हाला थोडीशी माहिती द्या, काय काय केलं पाहिजे. कारण आज आम्ही या समोर पाहत असलेल्या जातीवंत आणि सुंदर गायी कशा तयार होतात किंवा त्याच्या मागचं गणित काय. आज खरं तर आज आम्ही तुमचे आभार मानतो की आज तुम्ही ओपनली आज आम्हाला सांगताय, दाखवताय, ही खरंच मोठी गोष्ट आहे. तर आम्हाला ऐकायला आवडेल हे सर्व.
हां, नमस्ते दादा. पहिली सुरुवातीला ही इतकी सर्व माहिती अशी कोण सांगत नाही, म्हणजे म्हणतात सांगायला नको, पण आपलं मन फार मोठं आहे, मन मोकळं आहे आपलं.
मन मोकळं ठेवल्यामुळं आज माझ्या दावणीला जातीवंत वस्तू जन्माला येते. महत्त्वाची गोष्ट, पहिला बैल दाखवण्यापासून गाईचा माज व्यवस्थित, पहिला सुरुवात गाईचा माज, गाई पूर्ण हिटवर आहे का ही पहिली खात्री करून घ्यायची. नाहीतर आत्ता आली लगेच 2 तासात भरली लगेच, तसं करायचं नाही. गाय पहिली फुल हिटवर आहे का ते जाणून घ्यायची, ती चाल कशी करते बघायची, त्याला एक 7 ते 8 तास नंतर तिच्यावर लक्ष ठेवायचे. जर बळीनं त्याला बाहेर सोडायची, दुसऱ्या जनावर ती चाल करते का बघायची. चाल केली तर म्हणायचं हे 12 तासाच्या फरकानं तिला बैल, तुम्ही कुठला बैल चॉईस करा. माझे तर मत आहे अगोदर महिनाभर बैल चॉईस करून ठेवायचा, जातीवंत बैल बघून ठेवायचा की आपल्याला त्याकडे न्यायचे, त्याची सगळी माहिती काढून ठेवायची. नंतर आपली गाय हिटवर आली भले डॉक्टरकडून चेक करा, आत्ता पूर्ण माझा आहे का, तिची पिशवी वाढ आहे का, भरो का, हे सर्व अशी तयारी करून मग जायचे. बैल दाखवल्यानंतर एक 2 गाईला गेल्या गेल्या पण बैल दाखवून, आज भरला आमचं अंतर असेल 200-250 किलोमीटर असेल तर तुम्ही शांत तिला पहिले शांत होण्याचा एक तास 2 तास तिथे गेल्यावर थांबून द्या. तिचा सगळं व्यवस्थित जर शरीराची एकदम शांत होऊन द्या आणि नंतर बैल भरा. 2-2.5 तासानं बैल तिला भरायचा. भरल्यावर सुद्धा एक 2-2.5 तास प्रवास अजिबात करायचा नाही. तसंच तिला शांत होऊन तिला अंगार करणे, भिजवणे, तुम्हाला वाटले काय कापूर कोण चारते काय पाजा काय मग गाबर, तीच तुम्ही सर्व करू शकता. नंतर 21 दिवस तिला वाय जरा ज्या सर म्हणजे तिला कुशीचे म्हणा वाडे गवत, कुशीचे गवत बिलकुल वाय जरा टाळायचे. सहसा करून 21 ते 1 महिनाभर सहसा करून वाळकी वैरण किंवा मोरघास आणून ठेवा घम्याला घम्याला. 1 महिन्यानं काय तिला फरक पडत नाही, वाळली तर वाळून द्या. आता उदाहरण ते जातीवंत माझ्यासमोर आहे, मी तुम्हाला सांगतो सगळी पुढची माहिती. वाळून द्या, तिचे काय व्हाय ते होऊन द्या. पण तुम्ही जर तसं नाही केलं, बाबा माझी गाय वा खराब होईल ना असं होईल, मग तुमची गाय गाब जाया अडचण येणार. आता माझ्या गायाच मी तुम्हाला आता उदाहरण देतो. पहिली भरली जतमध्ये भरली, जतवरनं भरून आणली, गाय रिपीट झाली. रिपीट झाली की शंका आली, म्हणून मी आमच्या गावातले डॉक्टर, आमचे वेटनरी डॉक्टर निखिल केंजळे आहेत, त्यांची जरा संपर्क साधला. ते डॉक्टर ते खूप म्हणजे फोन करत तो डॉक्टर हजर 5 मिनटात तिथं असतात लगेच. म्हणजे ते असे कुठले नाना मी आता उशीर झाला ते येऊन जाणार, त्यांनी सगळं करतात. त्यांच्या सल्ल्यानं सगळं आज पावतर Khillar माझं सर्व चालले. उलटली गाय, पिशवी साफ केली, पिशवी साफ करून 15 दान ते म्हणले नाना आपण पुढच्या माझाला भरायचं चालते म्हणले. तसंच मग नितीन दादा देशमुख यांचा सुंदर हा बैल मी नंतर याला भरला. तिथनं मी 21 दिवस भरपूर काळजी घेतली. ती माझी गाय इतकी वाळली होती, इतकी वाळली होती, मी म्हणलं वाळून द्या. मला आमच्या घरातली पण माझ्या अरे गाय आपली लय वाळली, काय झाले, आजार आहे नाही म्हणलं, आजार नाही काय नाही असं नाही म्हणलं, बघू आपण.
21 दिवस होऊन गेलं, एक महिना झाला, हिटवर नाही आली. म्हणलो राहिली का आपण 2 महिने परत आणखी एक हळूहळू वाढवत गेलो तिला खुराक. म्हणजे तिला पहिले काहीच ठेवत नव्हतो, एक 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 किलो परत वाढवत गेलो मी. तिसऱ्या महिन्यानंतर डॉक्टरने मला सांगितलं 3 महिने झाले की चेक करायचं. चेक केली की डॉक्टर म्हणे गर्भ धरला, खात्री झाली. आणि वय काय झाली, गर्भ चेक करताना पण गाय आमची काकाळ आहे, आत हल्ला गर्भाला जरा आत आत हात घातला आणि डॉक्टरकडून जरा काय झाले असेल, त्याच्यामुळे तिच्या संडासच्या वाटे भरपूर गॅस पडायला लागला, तिच्या घाण पडायला लागली, आम्हाला टेन्शन आले. डॉक्टरला म्हणलो काय झालं, फॉस्फरस. डॉक्टर म्हणा नाना काय होत नाही, फॉस्फरस कमी पडला आहे. पण तिला तो फॉस्फरस वाढवायसाठी तिला जवळजवळ आम्ही 10-15 हजार रुपये खर्च केला. सगळ्यात जिवंत उदाहरण डॉक्टरांच्या पुढे सगळं सर्व आहे. म्हणजे मी ह्यात काय खोटे अजिबात काय हेच करणार नाही, खोटे ह्यात काय एक शब्दसुद्धा ह्यात नसणार आहे. डॉक्टर्सनी सगळं माहिती आहे. नोव्याजॅकची इंजेक्शन केली फॉस्फरस वाढासाठी, दररोज सोडा म्हणा, डॉक्टर सांगेल ती प्रत्येक गोष्ट हजर, 5 मिनिटाला वस्तू लगेच यायची, वस्तू तिथं हजर व्हायची. डॉक्टर म्हणा नाना तुम्ही भिवू नका 100%. मला फक्त काळजी होती हात हात घातला म्हणून गर्भधारण होते का नाही का हे होते, पण बिलकुल काय काळजी नाही. नंतर तिसऱ्या महिन्यापासून डॉक्टरांनी सुरुवात केली इंजेक्शन द्यायला, म्हणजे तिचा गर्भवाढीची व्हिटॅमिन डीची इंजेक्शन सुरुवात केली. व्हिटॅमिन डी तिथनं खुराक सुरू द्यायला सांगितले. खुराक द्यायला पेंड सुरुवात केली. त्यात पेंडमध्ये व्हिटॅमिन डीचे इंजेक्शन सुरू केले. पेंड चौथ्या महिन्यापासून मी पेंडीची सुरुवात केली. मिनरल मिक्सचर हे बेस्टामिन गोल्डचे आहे, तिसरी बॅग संपवली मी. 15 किलो बेस्टामिन गोल्ड तिला त्या खुराकात दररोज टाकायचोच. बेस्टामिन गोल्ड म्हणून ही नामांकित आहे, हिचा लय रिझल्ट आहे. प्रोटीन सी तिला दररोज दोन्ही पण गायसनी, एकालाच नाही, प्रोटीन सी तिला 10 लिटर संपवले दोन्ही गायसनी. त्याच्यामुळं गर्भाची वाढ व्यवस्थित होती, अंगाची त्यांच्या म्हणजे सर्व तिला घटक कॅल्शियम भरपूर मिळते, प्रोटीन सी ती सुरुवात केली. मल्टीस्टारमुळे आतल्या तिच्या शरीरात सगळे वाढ बीड होते, म्हणजे सर्व आतले गर्भ पण पोसायत मदत होती. हे ऑस्टाविटा छाती वाढ होती, म्हणजे म्हणजे तिला काहीच बिलकुल म्हणजे त्या दोन्ही पण काय दर महिन्याला त्यासनी व्हिटॅमिन डीची इंजेक्शन असतंच. कासवाडीची वेगळी असते ती. गर्भिणी आत्ता चौथं पोतं 6व्या महिन्यापासून त्याला गर्भिणी सुरू केले. 4 पोती म्हणजे संपत झाली ती. दररोज 2 किलो पेंड असते गर्भिणी. त्याच्या जोडीला हे पायटाकॉल रुची, परत हे मेकॉनर गोल्ड ह्याच्यामुळे सर्व कॅल्शियम वाढते, फॉस्फरस वाढते, प्रोटीन सर्व, म्हणजे काय पाहिजे शरीराला जिला घटक कमी आहे ती सर्व खेचून वडून घेते रक्तवाढीसाठी, ते पण त्यासनी सुरू आहे. विशेषतः त्यासनी खुराक मका, गहू, परत हे हिंद केसरी मी खोंडासाठी आणली, पण मी त्याचा विचार करत नाही. ही गायसनी पण मी ठेवतो. गायसनी पण म्हणजे माणसं म्हणतात लय पोचल्यावर हे होतं, का अजिबात काय आम्ही त्याचा विषय हे आत्तापासून चौथं पोत आहे साहेब. हे जे बिलं पण माझ्याकडे सगळे वर आहे ते म्हणजे असं.
आता मला भाऊ एक विचारायचं आहे, इथं मी थोडं डिस्टर्ब करतो तुम्हाला. तुम्ही हा आता हिंद केसरी, आता आता मला पण एक प्रश्न पडलाय की हे खोंडांचं पण आपण गाईला देतोय, मग आपण याच्यासाठी त्या हिंद केसरी जे बनवतात तर त्यांचंही सजेशन घेतलं आपण की आपण गाईंना देतोय का, असं काही गरज नाही?
हां, नाही, मी त्यांचं संदेश, कारण मला गेल्या वर्षी मी ह्याच्या अगोदर हे आमच्याकडे यंदाच आले, ह्याच्या अगोदर गेल्या वर्षी बैल मिक्स खाद्य म्हणून होतं, तर तीन ही क्वालिटी एकच आहे, फक्त ह्यात जरा मिनरल वास चांगला आहे, ते चॉकलेटी वास असल्यामुळं हे भारी लागते. पण गेल्या वर्षी बैल मिक्स खाद्य मी येस तवर एक 7 ते 8 पोती संपवली होती, त्याचा मला रिझल्ट आहे, अजिबात काय फरक पडत नाही. म्हणते ती वासर पोचत नाही काय नाही, पण दोन माझी बछडी आहेत बघा, गुरु ब्रह्मा, अजिबात काय फरक पडला नाही. त्यामुळे मी यंदा त्यासनी खायगच काय करत नाही, गायसनी काय खाय ते खाऊन द्या.
म्हणजे हे हिंद केसरीचा खूप चांगला रिझल्ट वासरांना आहे.
भरपूर रिझल्ट आहे. गेल्या वर्षी हे नव्हते म्हणून मी बैल मिक्स खाद्य असलंच होते, बैल मिक्स खाद्य चारले, त्याच्यामुळं म्हणजे गेल्या वर्षी पण एक नंबर वेनला ताप होत नाही, काय नाही काय नाही. आणि 7व्या महिन्यापासून हे व्हायटम एच म्हणजे कास वाढीसाठी आवर्जून पाजावे, म्हणजे प्रत्येकाने कास वाढते 7व्या महिन्यापासून कासाचा आकार होतो, दूध वाढ होते. दर महिन्याला एक सकाळ संध्याकाळ 10-10 मिली द्यायची, दर 3 महिने पाजाच. म्हणजे माझ्या शेतकऱ्यांना विनंती ही हे असले पाजतच जावा, तेव्हा तुम्हाला नाही तर तुम्ही म्हणाल माझी गाई का दूध देना कास होईना, पण शेणं जर तुम्हाला रिझल्ट घ्यायचा असेल तर सुरू करा खाद्याबरोबर.
हां भाऊ, मला आता अजून एक विचारायचं आहे की तुम्ही म्हटले की गाय पहिल्या वेळेस आपण भरली पण ती रिवर्स आली गाय, तर ती का आली असेल किंवा का ती हे झाली असेल, याचा काही अंदाज किंवा काही अनुभव?
हां हां अनुभव आला की आम्हाला शंका आली, जशी बैल दाखवला, बैल दाखवल्यावर 7व्या 8व्या दिवशी घाण पडायला लागली तिच्या म्हणजे निर्णातून, तेव्हा शंका आली, म्हणलो गाईची 100% पिशवीत प्रॉब्लेम असणार आहे. आणि योगायोग तसं 17-18व्या दिवशी तसंच झाले, सगळी घाण मागं पडले. म्हणून डॉक्टर्सनी बोलवून घेतले. डॉक्टर म्हणले नाना पिशवीला इन्फेक्शन आहे, पिशवीला पुन्हा औषध सोडू, साफ करू. मग पिशवी साफ केली, औषध सोडले, तेव्हा सर्व घाण पडली, पिशवी क्लिअर झाली, स्वच्छ झाली. आणि मग मला म्हणले पुढच्या 21 दिवसांनी बैल भरा.
मग आता ही पिशवीला इन्फेक्शन हे कशामुळे होतं किंवा काय आहे? डॉक्टरांनी याच्यावर काही माहिती दिली किंवा जेणेकरून आपल्या सर्व प्रेक्षकांना कळेल, कारण ही समस्या आपण खूप जागी पाहिली असं झालंय.
नाही, आता काय झालं, सुरुवातीला पहिला असताना हे प्रॉब्लेम नाही आला, पण वेन झाली, वेन झाल्यावर काय प्रॉब्लेम, मला माझा असा अंदाज आहे, वेन झाली, 2 बछडे झाले, पण त्याची एखादी वाराचा तुकडा बिकडा काय राहिला असला आत पिशवीत किंवा काय इजा झाली त्याच्यामध्ये इन्फेक्शन आज झालं असणार आहे. त्याच्यावर आम्ही 3 मॅच जिरवलं, जशी वेन झाल्यापासून. मग चौथ्या माजाला म्हणलो भरायची, पण मला वाटतं त्या पिशवीला आत काही इजा असली त्यामुळे पिशवीला प्रॉब्लेम झाला असेल.
ओके. तर आता 9 महिन्यामध्ये आम्ही आता बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या की काय काय गोष्टी देत आहे, कशा पद्धतीचा बदल आम्ही गायीमध्ये पण पाहतोय. तर आता वासरं आता एक असं विचारायचं की बरेच जण म्हणतात की गाभण काळामध्ये गाईला लई पण बोजा नाही झाला पाहिजे, खुराक पण किंवा वैरण पण लिमिटेड केली पाहिजे, किंवा लई बोजा झाला तर पाठीला बाक पडतो किंवा असं काही बरंच असतं. तर ते काय सांगतं की बाबा या संदर्भात?
मी त्याला बिलकुल मानत नाही, कारण मला अनुभव माझ्या गायांच्यापासून आहे, त्यामुळे मला त्याचं काय वाटत नाही. मी खाया गरज म्हणजे आमच्या घरातले प्रत्येकजण, माझा पुतण्या, आमच्या मोठे भाऊ, वहिनी, मी नसतो गावाला गेलो असतो तर ते स्वतः खाया ठेवतात, पण आम्ही त्यासनी सांगितलेच गायासनी कमी पडून द्यायचं नाही. आणि गायी पण माझ्या पहाटे दादा मी 5 वाजता इथे येतो, गाडीचा आवाज ऐकल्या ऐकल्या गाया आत उठून उभी असते, ती त्यासनी वाटते घम्याला कवा माझ्याजवळ येते, त्यासनी ती सवय झाली, खाया नसले ते वरडणार, घम्याला मी जवळ जात नाही तोवर ते ओरडतच असते ती, त्यासनी खाद्य लागतंच. परत संध्याकाळचं वैरण इतके असते आमचे बंधुराज माझा पुतण्या झोपताना खाद्य टाकते तीच, मी नको जरी म्हणलं तरी खाद्य त्यांच्या दावणीत पडलेलं असतंच. म्हणजे ह्याच्या बाबतीत नाही असं की लय खाया घालू नको आणि ते वाकलं आणि आतलं वासरू बारकं होईल, अजिबात तसं त्याला मी म्हणजे सहमत नाही त्या वाक्य म्हणजे.
ओके. तर आता भाऊ 9 महिने झाले गाईला वासरं झाली आणि जुळी वासरं झाली. आता आम्हाला हा पुढचा प्रवास बघायचा आहे, पण याच्या अगोदर थोडंसं मंडळी आपण थांबूया आणि हा पुढचा जो प्रवास आहे, आता 9 महिने काळात काय काय काळजी घेतली ही मालकांनी सांगितली. आजपर्यंत आपण जवळपास 6 ते 7 वर्ष चॅनलला झाले, पण एवढी डिटेल माहिती की बाबा ते काय फीड दिलं, काय औषध दिलं, काय बेस्टमिन दिलं किंवा हे सर्व त्या मालकांनी आज आपल्याला डिटेल विथ फोटो दिलेले की जे आपण पाहतोय. आता उद्याच्या भागामध्ये आपण या गाईला झालेली 2 वासरं आणि त्यात जुळी वासरं झालेली ती म्हणजे त्यात मोठं मालकाची ह्याच्यासाठी काय म्हणू आपण की बरीचशी मेहनत आपल्याला ह्याच्यात मालकाला जी एकासाठी ताकद लावावी लागत होती, ती खर्च करावा लागत होता, तो आता दोघांसाठी करावा लागणार. आणि आज आपण पाहतोय की अशा प्रकारची जातीवंत सुंदर वासरं की ज्यामुळे आज मालकाचं नाव आज महाराष्ट्र कर्नाटक नाही तर भारतात फेमस होताना आपण पाहतोय. आणि मालकाला देखील या गोष्टीचा अभिमान आहे आणि मालक इथून पुढे ब्रीडिंगमध्ये मोठं काम करणार आहे. तर ही मुलाखत उद्या संध्याकाळी पाहायला विसरू नका की ज्याच्यामध्ये आपण अधिक माहिती पाहूया. चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि Khillar ॲपमध्ये देखील आपण जास्तीत जास्त माहिती शेअर करतोय, ते लॉग इन करा, इन्स्टॉल करा. धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.